मित्रो, मानसिक परावलंबित्व आणि उपाय या विषयावर आज आपण बोलणार आहोत. परावलंबित्वाच्या उलट्या अर्थाचा, विरोधी अर्थाचा शब्द कोणता आहे तर स्वावलंबित्व, स्वावलंबन हा आहे. परावलंबी माणूस काय करतो माहिती आहे काय, की मानसिकदृष्ट्या, आपण हे मानसिकदृष्ट्या बोलायलो, मानसिकदृष्ट्या तो नेहमी कशाचा तरी आधार घेऊन जगतो. तो आधाराशिवाय जगू शकत नाही. कोणत्या तरी व्यक्तीचा आधार घेणं, तो सोबत असला तरच बरं वाटते त्याला, तो बरं जवळ नसेल तर मग त्याला थरथर थरथरी थरथरी सुटते. त्याच्याशिवाय दुसरा व्यक्ती जर त्याला दिला तर मी नाही सहन करू शकत म्हणतो, प्राण सोडेल परंतु आता मला जगणं शक्य नाही त्या व्यक्तीच्या शिवाय, असा तो बोलतो. हे जे मानसिक परावलंबित्व आहे मित्र, तो कमी करणं अतिशय गरजेचं आहे. जगण्यालायक माणूस तेव्हाच होतो मित्र, जेव्हा हे मानसिक परावलंबित्व सोडून देऊन स्वावलंबी तो बनेल मानसिकदृष्ट्या. तर मग व्यक्तीचं, एखाद्या व्यक्तीचं त्याला यशच पाहिजे असते, त्याचा पराभव त्याला सहन होत नाही. म्हणून काही जण, एखादा नेता, एखादी आपली हिरोईन हिरोईनी जर अपयशी ठरली तर त्यांचे चाहते धरणीला पडतात, जेवण करत नाहीत. हे मानसिक सामर्थ्याचं लक्षण नाही मित्रांनो. किंवा एखाद्या आपल्या नेतृत्वाचं अपयश, एखाद्या नेतृत्वाचा पराभव, अस्वस्थ होऊन जातात, त्यांना झोप लागत नाही, जेवण करावं वाटत नाही. काही काही जण तर मृत्यूला कवटाळण्याचेही उदाहरणं आपल्याला सापडतात. तर हे मानसिक परावलंबित्वाचं हे काही लक्षणं आहे, ते आपण लक्षात ठेवलं पाहिजे. काही जणांना यशाशिवाय जगता येत नाही, एखाद्या वेळेस पराभव सहन करावा लागतो, संयम ठेवावा लागतो. जर आपण हे संयम ठेवला नाही तर सामर्थ्याचे शिखरं पुढचे पादाक्रांत करता येत नाही. काही जणाला कोणाचा विरह सहन होत नाही, कोणाचं आपल्या जीवनात नसणं त्याला सहन होत नाही. आपल्या एक जण म्हटलं, सर माझ्या जीवनातून ती निघून गेली, जसं अन्नातलं मीठ गेल्यानंतर त्या अन्नाला चव राहत नाही, तसं आता माझं जीवन झालेलं आहे म्हटलं. मीठ गेलं की दुसरं मीठ घेतो की नाही आपण? तसं त्या व्यक्तीचा तुम्हाला, त्या व्यक्तीशिवाय तुम्हाला जगता आलं पाहिजे, त्या व्यक्तीशिवाय इतरांचाही आधार घेऊन आयुष्य पुढं नेता आलं पाहिजे. थांबता कामा नये, थांबला तो संपला. तुम्हाला नेहमी पर्याय ठेवत जीवन जगावं लागेल. पर्यायी यंत्रणा, पर्यायी व्यवस्था तुम्हाला तुमच्या जीवनाला स्वावलंबित्व देत असते. तुम्हाला हे मानसिक परावलंबित्वापासून दूर नेत असते. यश असेल तर ठीक, नसेल तर ठीक, पराभव आला तर ठीक, एखाद्या वेळेस विजय आला तरी काही अडचण नाही. कारण माझा जो फोकस आहे विधायक कामावर आहे सातत्यानं. असा विचार जेव्हा माणूस कमू करतो, काम हेच माझं काम होत आहे, माझं काम समाधानकारक आहे, माझ्या क्षमता, माझं कौशल्य, माझं शहाणपण मी पुरेपूर देत आहे आणि त्यानुसार मी माझ्या गतीनं पुढं जातोय. आता मी माझी गती इतरांच्या गती इतकी गती जर मी नाही काही कारणास्तव करू शकलो नाही तरी मला काही प्रॉब्लेम येत नाही, पण मी माझ्या परीनं रोजच्या रोज माझ्या क्षमता, माझं शहाणपण, माझं कौशल्य विकसित करण्यासाठी प्रयत्नशील आहे, अशी विचारधारा घेऊन जगणं हे अतिशय गरजेचं आहे. दुसरी गोष्ट, काही जण असे आहे की कोणाचा मृत्यू सहन करत नाही. हा मृत्यू ही अटळ गोष्ट आहे मित्रांनो. त्यामुळे ही गोष्ट जे अटळ आहे ते ॲक्सेप्ट करता आलं पाहिजे, स्वीकारता आलं पाहिजे. एक जण म्हटलं की सर टीकेनं मी अस्वस्थ होतो म्हटलं. मी म्हटलं टीकांना थोडंसं अस्वस्थता कोणाच्याही जीवनामध्ये येते म्हटलं. पण आपण एक लक्षात ठेवलं पाहिजे की टीका सर्वजण करतात आणि सर्वांवर टीका होत असते. टीका होत नाही असा व्यक्ती नाही आणि जो टीका करत नाही असाही व्यक्ती तुम्हाला सापडेल का? सापडलं तर मला सांगा. म्हणून या सगळ्या गोष्टीचाही विचार तुम्ही केला पाहिजे. काही जणाला रोज स्तुती लागते, कौतुक लागते. कोणी स्तुती केली नाही, कौतुक केलं नाही, लाईक केलं नाही, ते अस्वस्थ होतात. ही अस्वस्थता त्याला सवय लागलेली असते त्या गोष्टीची. म्हणून सेल्फ रिस्पेक्ट हे खूप महत्त्वाची गोष्ट आहे. तुम्ही स्वतःच्या नजरेत स्वतः बेस्ट राहा, हा मंत्र आयुष्यभर जपा, तुम्हाला या गोष्टीचं काही वाटणार नाही.
तुमच्याशिवाय जगू शकतो आणि तुमच्या सहही जगू शकतो, म्हणजे तुमच्यासोबतही जगू शकतो आणि तुमच्याशिवाय जगू शकतो. ही जर निर्धार असेल तुमचा आतून तर नक्की तुम्हाला या मानसिक परावलंबित्वापासून तुम्हाला दूर राहता येते. ही गोष्ट आपण लक्षात ठेवलं पाहिजे. हे मानसिक परावलंबित्व व्यक्तीविषयीचं असेल, एखाद्या व्यसनाविषयीचं असेल, एखाद्या बाबींविषयीचं असेल तर यातून मार्ग काढता येतात. तर तुम्ही श्वासाचा आधार घ्या. श्वास कसा चाललाय, श्वास कसा आत चाललाय, कसा बाहेर चाललाय, ह्या आधार घेऊन जर तुम्ही ही ध्यानधारणा केली, ही विपश्यना जर केली, तुमचं मानसिक परावलंबित्व 100% मी सांगतो बऱ्याच प्रमाणामध्ये कमी होऊन जातं. प्राणायाम, ध्यान, धारणा, यम नियम ह्या गोष्टी तुम्हाला मानसिकदृष्ट्या समर्थ करणाऱ्या आहेत. सकारात्मक विचाराचं वाचन, स्वयंसूचना ह्या गोष्टी तुमच्यासाठी उपकारक ठरतील. ही गोष्ट आपण स्वतःवर विश्वास ठेवणं, स्वतःच्या नजरेत बेस्ट असणं, या गोष्टी तुम्ही करा. लोकांच्या नजरेत आपण काय आहोत याचा विचार करत तुम्ही बसू नका मित्रांनो. आयुष्याची वाटचाल अतिशय खंबीरतेनं तुम्हाला करावं लागते. तुमचं कार्य हाच तुमचा इतिहास असतो. तुमचा इतिहास कोणी तुम्हाला लिहून देत नाही. एखाद्या वेळेस तुमचा इतिहास तुम्हाला लिहून देतील, पण तुमचा इतिहास तुम्हाला निर्माण तर तुम्हालाच करावा लागेल. तुमचे 15 पुस्तकं आहेत असं तुम्हाला कोणी लिहून देईल, तुमचे एकूण 15 पुस्तकं झालेले आहेत, या ह्या विषयावर आहेत वगैरे, तुम्हाला एक पेजचा लेख लिहून देईल. परंतु 15 पुस्तकाची निर्मिती तर तुम्हालाच करावं लागेल, ते कारण ते तुमचे असतील पुस्तकं. आता काही जण दुसऱ्याचे पुस्तकं आपल्या नावावर करून घेतात, काही जण त्याचं सोडून द्या, त्याच्याबद्दल फार विचार करत बसू नका. लक्षात आलं? तर जीवनाचा हा जसं आपण स्वतःच्या पायावर उभं राहतो, दोन्ही पायावर, आणि जीवनात चालू शकतो, तसं मानसिकदृष्ट्या तुम्ही स्वतःवर विश्वास ठेवा, स्वतःच्या नजरेत बेस्ट राहा, सेल्फ कॉन्फिडन्स अतिशय सातत्यानं वाढवा. I am a best, I am a best या भूमिकेत तुम्ही जगायला लागा. तुमच्या कामावर विश्वास ठेवा, तुमच्या चांगुलपणावर विश्वास ठेवा, तुमच्या विधायक विचारावर विश्वास ठेवा आणि तुमचं भवितव्य उज्ज्वल असणारच आहे, कारण तुमची प्रत्येक पाऊल विधायक दिशेने जात आहे. आणि त्यामुळं तुलना करून जगायचं सोडून द्या. तुम्ही काल कुठे होतात आणि आज कुठे आहात तेवढंच पहा. आणि आज काल जे मी माझी क्षमता, माझं कौशल्य, माझी ताकद जे काय आहे संपूर्ण वापरली होती, मी इथपर्यंत आलो होतो, आता हीच ताकद मी उद्या वापरणार आहे.
आणि आज वापरणार आहे, त्यातून मी पुढं जाणार आहे. ह्यानुसार आपली क्षमता, कौशल्य विकसित करत, हां, इतरांकडून शिकून असं नाही, इतरांकडे पहा, तो काही ट्रिक्स वापरत असेल तर त्याचं अवश्य शिका. इतरांच्या यशापासून बोध घ्या, द्वेष करू नका. हे जीवनाचं तत्त्व जर आपण पाळलं तर नक्की तुमचं मानसिक परावलंबित्व कमी व्हायला मदत होते. वेचिते वचन जेणे राहे समाधान. चांगले विचार तुम्ही वेचा, चांगल्या विचाराची साधना करा, तुम्हाला मानसिकदृष्ट्या समर्थ बनवतात. धन्यवाद.